अध्यक्ष महोदय धन्यवाद. मी अर्थसंकल्पाच्या मागणीवरती बोलण्यासाठी संधी दिल्याबद्दल आपलं धन्यवाद. खरं मी या महायुती सरकारचं मनपूर्वक अभिनंदन करतो. मुख्यमंत्री साहेब असतील, उपमुख्यमंत्री असतील, आदरणीय अर्थमंत्री अजितदादा असतील, सर्व मंत्री महोदयाचं अभिनंदन करत असताना नक्कीच या सर्व घटकांना न्याय देण्याचा सर्व प्रयत्न झालेला आहे. तरी माझी विनंती अध्यक्ष महोदय की आपण अजून काही याच्यामध्ये दुरुस्त करून मला वाटतं जसं आम्ही अर्थसंकल्पाच्या चर्चा होत असताना साहेब आपण बघत असाल तर सर्व चर्चा होता. पुऱ्या अधिवेशनामध्ये कोकणातली चर्चा होते, विदर्भाची चर्चा होते, मराठवाड्याची चर्चा होते, फक्त उत्तर महाराष्ट्राची चर्चा होत नाही अध्यक्ष महोदय. आणि माझी विनंती आहे की उत्तर महाराष्ट्राच्या माध्यमातून मला याची विशेष चर्चा जर लावली तर ह्या माध्यमातून आमच्या उत्तर महाराष्ट्रामध्ये मग नंदुरबार असेल, धुळा असेल, जळगाव असेल, नाशिक असेल, याला नक्कीच मदत होऊ शकते.
हे मामाचा आधी होता, त्याचा आधी होता,
आज आम्ही जळगाव शहरामध्ये अध्यक्ष महोदय सर्व अर्थसंकल्प करत असताना जळगाव महापालिकेने मला वाटतं भरीव निधी देण्याची आवश्यकता आहे.
तुझ्या आधी त्याचा होता. आहे ना?
त्याची माझी विनंती राहील की भरीव निधी जर आपण